हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज मी बनवत आहे हिरवी मिरचीचं इन्स्टंटवालं लोणचं. सोपी आणि खूप टेस्टी. अर्धी एक चपाती या लोणच्यासोबत जास्तच खाण्यात येईल. तर हे लोणचं बनवण्यासाठी हिरवी मिरची घेतली आहे 250 ग्रॅम. मोठीवाली थोडी पोपटी कलरची जी हिरवी मिरची असते ती घेतली आहे. कमी तिखटवाली आहे, तुम्ही तिखटवाली सुद्धा घेऊ शकता. ह्या मिरच्या देठं न काढता पहिले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, नंतर पुसून फॅन खाली एखादा घंट्यासाठी छान सुकून घ्यायचे, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा अंश राहणार नाही. मिरच्या सुकल्यानंतर आता ह्या मिरच्या कापून घ्यायच्या आहे. तर एक बाउल घेत आहे मी इथे आणि त्या बाउलमध्ये कैचीनी या मिरच्याचे एक एक इंचाचे असे तुकडे करून घेत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार तुम्हाला मिरच्या ज्या आकाराच्या कापायच्या आहेत तशा कापू शकता. चाकूनी, पावशीनी, विळीनी कशानेही कापू शकता. बघा, असं मिरच्याला मध्ये चिरा देऊन अशा सुद्धा तुम्ही कापू शकता. जसं तुम्हाला आवडत असेल किंवा जसं सोपं जात असेल तशा प्रकारे मिरच्या कापून घ्यायच्या. तर इथे सगळ्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता या कापलेल्या मिरच्यांमध्ये 2 टीस्पून एवढं मीठ घालायचं. लोणचं म्हटलं की मीठ थोडं जास्तच घालायचं असतं. मिठामुळे लोणच्याची शेल्फ लाईफ वाढते. 1 टीस्पून हळद घालायची. हळद आणि मीठ आता मिरच्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. हळद आणि मिठामुळे या मिरचीला थोडं पाणी सुटेल. मिक्स करून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण या लोणच्याचा मसाला बनवून घेऊया. विकतचा मसाला न वापरता आपण घरीच एकदम सोप्या पद्धतीने लोणच्याचा मसाला बनवणार आहोत. तर एका पॅनमध्ये 2 टीस्पून एवढी साधीवाली जी आपल्या घरी मोहरी असते ती घेतली आहे. 1 टीस्पून खडेवाले धणे घ्यायचे, 1 टीस्पून सोप, 1 टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून मेथीचे दाणे टाकायचे. आणि आता हे सगळे जे साहित्य आहे ते लो फ्लेमवर छान रोस्ट करून घ्यायचे फिरवत फिरवत, जोपर्यंत याचा सुगंध घरभर पसरत नाही किंवा याचा कलर चेंज होत नाही. तर इथे बघू शकता सुगंधही मस्त घरभर माझ्या दरवळतो आहे या मसाल्यांचा आणि कलरही चेंज झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून हे मसाले पूर्ण थंड करून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये मी आता 1 वाटी एवढं तेल घालत आहे. तुम्ही सरसोचं तेल वापरू शकता, मी आज शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. पॅनमध्ये त्याच गरम करत आहे कारण लवकर गरमही होतं आणि लवकर थंडही होतं. तेल छान असं कडकडीत वाफ येईपर्यंत गरम करून घ्यायचं. नंतर गॅस बंद करून हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं. इकडे सगळे जे खडे मसाले घेतले होते ते थंड झालेले आहेत. मसाले संपूर्ण थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला पल्स मोडवर असं ओबडधोबड ग्राइंड करून घ्यायचं. तर हा लोणच्याचा मसाला सुद्धा तयार झालेला आहे. आता इथे बघू शकता मिरचीला थोडं पाणी सुटलेलं आहे, थोडं मॉइश्चर मिठामुळे या मिरचींमध्ये आलेलं आहे. आता जो तयार केलेला मसाला होता लोणच्याचा तो पूर्ण मसाला यामध्ये टाकून द्यायचा. एवढ्या मिरचीसाठी हा मसाल्याचं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शक्यतो हा मसाला जो आहे तो घरीच बनवा, टेस्टी लागतो विकतच्या मसाल्यापेक्षा आणि जास्त वेळ मिरचीचं हे लोणचं जे टिकतं सुद्धा.
छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं की अर्धा टीस्पून इथे मी काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. तसं टाकण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही स्किपही करू शकता, टोटली ऑप्शनल आहे, पण थोडा कलर चांगला यावा म्हणून मी घातला आहे. अर्धा टीस्पून हिंग घालत आहे. तसं मिरचीच्या लोणच्यामध्ये हिंग कोणी कोणी घालत नाही, पण मला लोणचं म्हटलं की हिंगाचा फ्लेवर खूप आवडतो म्हणून मी हिंग घातलाय. हिंग घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये 3 टेबलस्पून एवढं लिंबूचा रस टाकत आहे. लिंबू नसेल तुमच्याकडे तर तुम्ही या जागी 3 टेबलस्पून विनेगरसुद्धा टाकू शकता. विनेगरमुळे सुद्धा लोणचं जास्त दिवस टिकतं. जर दोन्ही नसेल तर तुम्ही इथे 2 चम्मच आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. लिंबूचा रस घालून छान मिक्स करून घेतलं आणि आता इथे थंड झालेलं तेल घालायचं आहे. तेल पूर्णपणे थंड व्हायला हवं, बिलकुल कोमट नसायला पाहिजे. थंड तेल घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि बघा हे एकदम इन्स्टंटवालं मिरचीचं लोणचं तयार झालं आहे. बस 1 ते 2 दिवस रेस्ट केलं की अजून छान लागतं, एकदम टेस्टी लागतं. 2 दिवसानंतर जर तुम्ही खाल तर 2 दिवसही पुढचे हे लोणचं पुरणार नाही, लगेच संपून जाईल, एवढं टेस्टी बनतं. तुम्हाला जर हे मिरचीचं लोणचं जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचं असेल तर त्यासाठी काचेची बरणी घ्यायची स्वच्छ धुतलेली. त्या बरणीला गॅसवर 10 ते 20 सेकंदासाठी गरम करून घ्यायचं, नंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि नंतर हे लोणचं या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. 5 ते 6 महिने फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरही ठेवलं तरी बिलकुल खराब होणार नाही, अगदी चांगलंच राहील. पण हे लोणचं एवढं छान बनतं ना की 6 महिने टिकतही नाही, लवकरच संपून जातं. तर नक्की बनवून बघा हे मिरचीचं इन्स्टंटवालं लोणचं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.